Vanchit Bahujan आघाडीकडून काही दिवसांपूर्वीच लोहा विधानसभा मतदारसंघासाठी शिवा नरंगले यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे या मतदारसंघातील समस्त ओबीसी बौद्ध समाजात तीव्र नाराजी पसरली असून शिवा नरंगले यांच्या उमेदवारीबद्दल पक्षश्रेष्ठीने फेरविचार करावा अशी मागणी बौद्ध ओबीसी समाजाच्या शिष्टमंडळाने वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी उपस्थित शिष्टमंडळास सांगितले की आपल्या मागणीचा सकारात्मक विचार केला जाईल. या विषयावर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कोर कमिटीशी सविस्तर चर्चा करू असे आश्वासन त्यांनी दिले आहे. NTV news Marathi, Kandhar, Nanded.